नाशिकच्या पळसे कारखाना येथे माध्यमिक विद्यालय आदर्श प्राथमिक विद्यालय या शाळेमध्ये 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्तानं माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांच्या हस्ते झेंडा वंदन करण्यात आलंय. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं माध्यमिक विद्यालय आदर्श विद्यालयामध्ये झेंडावंदन, मानवंदना देऊन पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी व्यासपीठावर असलेले मान्यवरांच्या समोर विद्यार्थ्यांनी परेड देखील सादर केली आहे. तसेच व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, मुख्याध्यापक सुनील बर्वे, प्राथमिक मुख्याध्यापक चंद्रकांत खानाकरी, पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष गाढवे, पळसेगावचे माजी सरपंच दिलीप गायधणी, मानद व्यवस्थापक सुधाकर गोडसे, बांधकाम विभाग संदीप आव्हाड, ॲडव्होकेट जयवंत गायधणी, विलास गायधणी, संदीप मुठाळ, अभय टिल्लू शिक्षक उपस्थित होते. तसेच माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिक्षणामध्ये जास्तीत जास्त टक्केवारी आणल्यामुळे त्यांचा सन्मान करण्यासाठी स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आलंय. तसेच माध्यमिक विद्यार्थ्यांमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या भाषणाद्वारे झेंडावंदन वर्षातून एकदा येतो, आपल्या झेंडाचा मान राखला पाहिजे, रस्त्यावर कुठेही झेंडा आढळल्यास तो आपल्या घरी घेऊन जायला पाहिजे, असं विद्यार्थ्यांना केशव गोसावी यांनी संबोधित केलंय. यावेळी स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशवभाऊ गोसावी यांनी संवाद साधलाय. तसेच विद्यार्थी आणि शिक्षक, शिपाई मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या नाशिक शहरामध्ये आज आपल्या भारतभूमीचा सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. विद्यार्थ्यांनो, हा दिवस आज आपल्याला पाहायला जो मिळाला आहे, ज्यांनी आपल्यासाठी जीवाची बाजी लावली असे महान पुरुष की ज्यांनी आपल्या स्वतःचा विचार केला नाही, भारताची भूमी, ज्या भूमीमध्ये अनेक संकट येऊन गेली, त्यामध्ये सर्वात प्रथम जे संकट आलेलं होतं, आपण बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने परतून लावलं. अनेक काळ पुढे जात असताना आपण बघितलं असेल, अनेक आपल्या पूर्वजांनी जीवाची बाजी लावली. आज आपण ह्या भूमीमध्ये एवढ्या सुखरूपणाने आहेत, या आपल्या भारताचे सैनिक जर आपल्या सीमेवर एक एक मिनिट जर कधी उपस्थित नसते तर आज आपलं काय झालं असतं? मी सर्व विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की ह्या भारत भूमीमध्ये जो आज आपण झेंडा फडकवला आहे याची शान राखण्यासाठी प्रत्येक माणसाने प्रामुख्याने मागचं योगदान मिळालेलं आपल्या पूर्वजांचं हे बघून आपण पुढे चाललं पाहिजे. जर एवढं जरी आपण बघितलं तरी तुम्हाला निश्चित सांगतो विद्यार्थ्यांनो की आपल्या जीवनामध्ये सार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या भूमीमध्ये असे वीर जन्माला येऊन गेले की ज्यांनी आपल्या स्वतःचा कधी विचार केला नाही, आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही, आपल्या आईवडिलांचा विचार केला नाही, आपल्या बायकोचा विचार केलेला नाही. विचार केला पाहिजे ज्यांना या देशाच्या भूमीसाठी शहीद व्हावं लागलं, अनेकांना छातीवर गोळ्या घ्याव्या लागल्या आणि आज यांनी आपल्या ही जी भूमी आहे ही आपल्यासाठी एकदम सुखरूप ठेवलेली आहे. आणि ह्या दिवसासाठी आपण सर्वजण अक्षरशः एक वर्षापासून आपण वाट बघत असतो. आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना माझा एकच संदेश आहे की आपण बघितलं असेल आज ध्वजारोहण झाला, अनेक ठिकाणी आपल्या भारताचा झेंडा हा घेऊन लोक घरी जातात, विद्यार्थी जातात, आमच्यासारखे सगळे व्यक्ती घेऊन जातात. परंतु होतं काय की तो झेंडा कुठेतरी रस्त्यावर टाकला जातो आणि त्या झेंड्याचा अपमान केला जातो. तर माझा विद्यार्थी आणि सर्व पालकांना नम्र विनंती आहे की आपण कुठेही झेंडा जर बघितला तो झेंडा उचलून आपल्या घरात घेऊन जायचा आणि त्याचा एक वर्षभर आपल्या जवळ ठेवायचा. कारण आपल्या योगदान हे फक्त या झेंड्यावरती आहे आणि हा झेंडा जर नसता तर आज आपली भारताची पवित्र भूमी ही आपल्याला दिसली नसती. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा झेंड्यासाठी दिवस रात्र केले, म्हणून आज सुद्धा त्यांच्या युगामध्ये आपण बघितलं असेल अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. तसंही मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की येणारा काळ हा फार घातक आहे. आपण बघितलं असेल आज बांगलादेशामध्ये काय घटना घडल्या. आज आपल्या हिंदूंना अक्षरशः मारल्या गेलं, तिथं कापल्या गेलं. आमच्या आया बहिणींचं कारण फक्त एकच आहे की आपला धर्म आपण जागृत ठेवत नाही. हा धर्म जर जागृत ठेवायचा असेल तर कुठंतरी एका झेंडे म्हणून आपल्याला ज्या महान पुरुषांनी आज या ध्वजाचा सन्मान करण्यासाठी जो योग दिलेला आहे तो योग आपण कुठेही गमावला नाही पाहिजे. आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना व माझ्या मित्र सर्व परिवारांना हे सांगू इच्छितो की आपण आपल्या झेंड्याची काळजी घेतली पाहिजे, आपल्या झेंड्याची आपण निगा राखली पाहिजे. आणि एवढंच बोलतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी संपादक प्रकाश धुर्वे, नाशिक.